सातारा पोलिसांनी दरोड्याच्या संशयातून अटक केलेल्या आरोपींकडून खुनाच्या सुपारीचा उलगडा झाला मारहाणीच्या वादातून धीरज ढाणे यांच्या खुनाची सुपारी वाजवण्यासाठी साताऱ्यामध्ये आलेल्या इच्चलकरंजीतील जर्मनी गँगच्या मुसक्या सातारा पोलिसांनी आवळल्यात या प्रकरणात या टोळीतील इच्चलकरंजी आणि साताऱ्यातील सात जणांना अटक केले त्यांच्याकडून दोन पिस्टल कोयता जिवंत काडतूस यासाठी एकून पाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला विशेष म्हणजे यामधील सूत्रधार हा माजी नगरसेवक वसंत लेवे यांचा मुलगा निलेश लेवे हा असून त्यांनी या टोळीला धीरज ढाणे याला मारण्यासाठी वीस लाखांची सुपारी दिली असल्याचं पोलीस तपासून एक महत्वाचं डिटेक्शन सातारामध्ये झालेलं आहे त्याच्यामध्ये सातारा गुन्हे शाखा स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर सातारा पोलीस स्टेशन यांचे सर्व अधिकारी रेवकर साहेब मस्के साहेब त्यांच्यासोबत सर्व टीम त्याचबरोबर एडिशनल एस पी डॉक्टर वैशाली कडुकर नाड यांनी सगळ्यांनी खूप चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली याच्यामध्ये सुरुवातीला आपल्या काही लोकांवर संशय होता आ, की, आ, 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 की ते दरोडा करण्याच्या हेतूने सातारामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे त्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे दोन वेपन त्यांच्याकडे पाच बोंगड्या आणि चार जिवंतराव असे त्यांच्याकडे सापडलेला होता सुरुवातीला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की ते दरोड्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत परंतु त्यांच्याकडनं जेव्हा आपण इंट्रोगेशन करायला लागलो तर आपल्याकडे जी माहिती होती सातारामध्ये की कोणीतरी प्रवेश केलेला एका व्यक्तीला व्यक्तीला मारण्याच्या उद्देश होते ती त्याच्यामध्ये खरी ठरली आणि ह्या लोकांनी कट रचला होता याच्यामध्ये वीस नोव्हेंबर रोजी काही लोकांमध्ये शाहूपुरीच्या अंडर भांडणं चाललं त्याच्यामध्ये पुन्हा एकदम दाखील आहे त्याचे वडिलाला याच्यामध्ये लागलेलं ला होतं हा राग मनात धरून वसंत लेवे नावाच्या आरोपीने वसंत करेश निलेश लेवे नावाच्या आरोपीने याच्यामध्ये ह्या एका ह्या जे आरोपी आहे सगळे ह्याने एकत्रित आणून जो व्यक्ती आहे धीरज धीरज धाने याला मारण्यासाठी त्यांना प्रवृत्ती केला होता आणि सगळी सगळं हा कट रचला होता हे सगळे आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत एकूण सात आरोपी आपल्या ताब्यात आहेत एक आरोपी मात्र फरार आहे त्याला लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे आज मान्य कुठ्याच्या समोर आल्या आम्ही हजर करू त्यांची पी सी त्या सुपारी देण्यात आलेली काय काय का माहिती त्याच्यात किती रुपये दिले सुरुवातीला वीस लाख रुपयाच्या यांच्या बाबतीत यांच्यामध्ये ठरला होता त्याच्यामध्ये दोन लाख रुपये त्याने जागेवर दिले असं प्रथम दर्शनी दिसतंय परंतु याच्यात बरेच गोष्टी आहेत जे अजून तपासमध्ये समोर येणं बाकी आहे ते आम्ही आता प्रयत्न करतो आहे की पुढच्या जे रिमांड आहे त्या रिमांडमध्ये सगळ्या गोष्टी आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे तर टोटल टो, किती आरोपी पाहत आहे आता एकच आरोपी याच्यामध्ये बरा आहे जो आता प्रत्यूने दिसतोय परंतु अजून आरोपींची संख्या वाढू शकते अजून याच्यामध्ये आरोपी असू शकतात तर सगळ्यांचा शोध घेऊन एक नोन आरोपी आहे आणि इतर जर काय नोन आरोपी असतील तर सगळ्यांना ताब्यात घेऊन आम्ही गुणामध्ये त्यांचा समावेश करणार आहे